बहिणींना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल हा विषय तुम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. अंतर्गत डिसेंबर महिन्याचे पैसे नोव्हेंबर महिन्यातच जमा होणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, नोव्हेंबरमध्येच डिसेंबरचे पैसे खात्यात जमा होतील. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं की कोड ऑफ कंडक्टमुळे अडथळे येऊ नयेत म्हणून ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे पैसे आधीच ऑक्टोबरमध्ये दिले गेले होते आणि आता 20 नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत, ज्यांचे निकाल लागल्यानंतर लगेच नोव्हेंबर महिन्यातच डिसेंबरचे पैसे येणार आहेत. तर ज्या बहिणींना या योजनेचे पैसे अजून मिळालेले नाहीत त्यांच्या खात्यात देखील नोव्हेंबर महिन्यात हे पैसे जमा होतील. ही माहिती प्रत्येक माझी लाडकी बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, अशा महत्त्वाच्या अपडेट्स आणि सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग तुमच्या भावी भविष्याची सर्वात महत्त्वाची बातमी मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी जोडून राहा तुमच्या आवडत्या चॅनलसोबत. पाहत राहा, अपडेट राहा.